Uddhav Thackeray विदर्भ आणि कोकण दौऱ्यावर जातात. मंगळवार आणि बुधवारी Uddhav Thackeray Yavatmal आणि Washim लोकसभा मतदारसंघाचा दौरा करतात. दोन दिवसामध्ये चार सभा Uddhav Thackeray घेणार आहेत. उद्या राळेगाव आणि पुसदमध्ये जनसंवाद मेळावा आहे, तर बुधवारी कारंजा आणि Washim मध्ये ठाकरेंचा जनसंवाद मेळावा होतोय. Yavatmal Washim लोकसभा मतदारसंघातून भावना गवळी या खासदार आहेत आणि त्या एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत आहेत. तर मंत्री सुजय संजय राठोड सुद्धा याच लोकसभा मतदारसंघातून येतात आणि हा लोकसभा मतदारसंघ महाविकास आघाडीमध्ये शिवसेना ठाकरे गटाकडे आहे. तेव्हा या लोकसभा मतदारसंघातून संजय देशमुख यांच्या उमेदवारीची चर्चा आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी नुकताच Yavatmal दौरा केल्यानंतर आता Uddhav Thackeray सुद्धा याच लोकसभा मतदारसंघामध्ये सभा घेणार आहेत आणि त्यानंतर गुरुवारी गुहागर आणि दापोलीमध्ये Uddhav Thackeray यांचा जनसंवाद दौरा असणार आहे. शृंगारतळी आणि दापोलीमध्ये उद्धव ठाकरेंची जाहीर सभा होणार आहे. भास्कर जाधवांच्या नाराजीनंतर उद्धव ठाकरेंच्या या दौऱ्याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.